काय ग?
चहा झाला का नाही?
आता ती गंगा करू राहिली ना चहा.
तुला मला पटकन दे ना.
मग देईल ना. तुझं काय काम चालू आहे?
तिकडे सोयाबीन सांगायला बाया लावेले ना.
बाय आले का?
मग
बरं बरं, त्यांच्याकडे लक्ष दे, मी चहा घेऊन आलो लगेच.
बर
हा, तिला पाठवून देतो बरं का. बाय का लक्ष दे नीट.
बर.
बरं झालं बाबा, सोयाबीन काढायला बाया आल्या एकदाच्या. गंगाचा चहा झालाय का नाही काय माहिती अजून. गंगा बाई, चहा झाला का ग?
झाला झाला आले.
अगं तुझ्या मामीला चहाची कावाची तलप आली.
लगेच लगेच धरा, चला घ्या.
मला केलाय का?
हा
तुला बी केला वाटतं.
हा, मला पण केलंय.
बरं, माझा चहा इथं ठेव, पहिले तुझ्या मामीला चहा देऊन या.
हा, बर बर.
ठेव इथं, पटकन ये, तुझा चहा नाही तर गार होऊन जाईल. हा, लवकर ये, मी टीव्ही पाहत बसतो तवर.
हा हा, लगेच लगेच आले.
ये लवकर ये. बरं झालं बाबा, एकदाचा चहा केला. मला कावाची तलप आली होती. त्याचा आवाज का बरं म्यूट झाला या टीव्हीचा? हा, मस्त गाणे लागले एकतर. हा, हे दुसरंच लावावं लागल. हे कायला लागलंय काय माहिती. हे. अरे बापरे, हे कोण आहे? हे बाबू, ए कोण आहे? हा, हो बाबू, ए गंगा, गंगा, ए गंगा, गंगा, ए तू तू चहा दिला का?
काय मामा, काय झालं? हा, देऊन आले मामीला मी.
अग अगं घरामध्ये पाहिले काय आहे?
काय झालं? काय?
तेव्हा तेव्हा पाहिलं का?
कोण बाई येते?
बाईने भूत आहे भूत.
भूत आहे?
चहा घेतला पाय.
ओ बापरे मामा, ती चहा पिते मामा.
हा ना, अरे बापरे, चहा प्यायला आली हडळ आपल्या घरामध्ये. उठली उठली.
लय डेंजर आहे मामा ती.
हा ना, कुठून आली काय ना? मी टीव्ही पाहत बसलो आणि ती अशी आली हळू हळू हळू.
हा
ते बाय ते बाय, चहा पिली पाय.
हा का? हो, सगळा चहा पिऊन घेतला तुमचा.
अरे बापरे, कुठे यार तू कुठं चालली?
चालली ती.
अरे बाबू, हा नको तिच्या मागं नको जाऊ, कुठं जाते ते पाय बाबा.
चला चला, आपण तिच्या मागे जाऊ. इकडे. ती मागच्या दाराने चालली मामा.
हा हा, थांब थांब, इकडे तिच्या जवळ नको जाऊ बर का बाबू.
नाही बाबा,
गेली गेली.
गेली गेली. मी दार लावून येते.
हा लाव पटकन दरवाजा, दरवाजा लाव. अरे बापरे, एक कप चहा पिऊन गेली, एक कप तसाच ठेवलाय.
हा,
होय, चहा नको पिऊ, हात नको लावू त्या कपाला. हात हा हा पटकन फेक, लांब फेक.
तर फेकून देते कप मी तो बाहेर. मी तो कप बाहेर फेकून देते. हा हा.